हाय, हे बघा गाईज, माझे मिस्टर काय करतात. आज दिवाळीची तयारी चालू आहे, त्यामुळे लाइटिंगची वायरिंग करतात ते, बाथरूममधून कनेक्शन घेतात. हे बघू शकता. आज सकाळपासून त्यांचं सकाळपासून धावपळ चाललेली आहे. बाहेरचं कपन काम पॅसेज मस्त त्यांनी साफ केलेलं आहे, तुम्हाला दाखवते गाईज. सकाळपासून त्यांची आज खूप तयारी चाललेली आहे आणि मी निवांत उठलेली आहे बघा. आणि आताशी माझी आंघोळ झालेली आहे. Good morning. हे बघू शकता. हे बघा, त्यांनी ह्या पिशव्यातून पहिल्या गेल्या वर्षी आम्ही घेतलेल्या लाइटिंगच्या माळा आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे हे त्यांचं काम चालू आहे डेकोरेशनचं. सध्या ते डेकोरेशनचं करतात ते. आज त्यांच्याकडे आज मी काम हे दिले की डेकोरेशन तुम्ही करा म्हणून. बघू शकता. आणि हे बघा, मी गाईज हे डेकोरेशनच्या मी गेल्या वर्षी नवीन हे घेतल्या होत्या माळा, त्या बघा मी धुवून ठेवलेल्या आहेत. आता त्या सुकलेल्या आहेत मस्तपैकी. आता मी घरामध्ये आणि अंगणामध्ये सजवणार आहे. तुम्ही गाईज बघू शकता माझं डेकोरेशन घराचं कसं आहे ते मी बनवणार आहे तेव्हा. बघा, बाहेरचा पॅसेज तुम्हाला दाखवते. हे बघा, अजून खुर्ची बाहेरच आहे. हे बघा, पूर्ण क्लीन केलाय, पूर्ण घासून घासून पूर्ण माझ्या मिस्टरांचं हे काम आहे पॅसेज धुवायचं. आज त्यांना सुट्टी असल्यामुळे आज त्यांनी काम केलंय, भरपूर काय काम केलंय. आणि हा बघा कंदील लावलाय. आणि बघा लाइटिंगचे काम चालू आहे, बघू शकता. गाईस कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा. खूप मेहनत घेतली सकाळपासून माझ्या मिस्टरांनी. आणि हे बघा आमचा चिक्कू, नाही चिक्कू नाहीये, हे दुसरा कोणतरी आहे. कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा काय. हे बघा, बघा कसं चालू आहे धावपळ. आणि माझं घर बघा, मुलीची अजून आंघोळ व्हायची. एक झोपलेला आहे माझा मुलगा. आणि आमचा चिक्कू बघा मधून मधून इकडे तिकडे इकडे तिकडे करतो. त्याचा दोस्त आलाय बघा, त्या दोस्तमध्ये त्याला खेळायचे. बघू शकता. हे बघा कशी धावपळ चालली आहे, कसं हे काय काय करतात. आणि हा बघा आमचा पाठी आहे चिकू, इकडं बघ चिकू तू, अरे वा. काय बघा कसा वाटतं आमचा कंदील बघा. सकाळची टाइम आहे, बघू शकता पॅसेजमध्ये. संध्याकाळी खूप छान दिसेल, हा कलरफुल आहे. अजून बरंच काय करायचं आहे. हा माझा दरवाजा.
आणि हा बघा इकडे कसा बघत राहिलाय, काय चालू आहे काय नाही. अजून लाईट लावायचे. आता तुम्हाला माझा पॅसेज दाखवते बाहेरचा कपडे सुकवायचा, म्हणजे गॅलरी आमची. हे पण बघा किती क्लीन केले आहे. अजून बाकी आहे. कपडे पडले आहेत बघा इकडे तिकडे. हा छोटासा गार्डन आहे आणि हे कपडे सुकवायले आहेत, आता काढायचे आहेत मला गाईज. आणि आता त्याची कपड्याच्या घड्या घालायच्यात आणि दुसरीवाली सुकवायचे. नंतर इथे पण डेकोरेशन होणार आहे, तुम्हाला नंतर दाखवते गाईज. कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा. चला बाय, आपण परत.